नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहिणी संदर्भातली अतिशय मोठी अपडेट आलेली आहे आणि ही बातमी सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची आहे, कारण फॉर्म भरण्याची मुदत वाढ झालेली आहे. तर ती नेमकी मुदतवाढ कुठपर्यंत आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला मुदतवाढ किती तारखेपर्यंतची असणार आहे तर त्याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा मित्रांनो, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. फॉर्म भरण्यास तीस सप्टेंबर पर्यंत मुदत वाढ देण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे की बऱ्याच महिला भगिनींना फॉर्म भरताना अडचणी येत आहे, अजूनही पोर्टलचे काम व्यवस्थित सुरू नाही आणि काही फॉर्म त्रुटीमध्ये आहे. तर या सगळ्या महिलांना संधी देण्यासाठी तीस सप्टेंबर पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता अनेक महिला भगिनी या योजनेसाठी पात्र होऊ शकणार आहे. त्यामुळे आता जर आपला फॉर्म राहून गेलेला असेल आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण होणार नाही तरी आपल्याला घाबरण्याची काही गरज नाही, कारण तीस सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.